Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
खामगाव शहरातील सतीफैल परिसरातील धार्मिक व सामाजिक क्षेत्रात सदा अग्रेसर असणारे सेवाभावी निस्वार्थ श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा यांच्या संकल्पनेतून मागील पंचवीस वर्षापासून भजनी मंडळाच्या माध्यमातून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थपणे मुख में हो रामनाम रामसेवा हात में हे ध्येय घेऊन वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये फुटपाथवरील गोरगरीब लोकांना थंडीच्या दिवसात ब्लँकेट व गरम कपडे वाटप, पक्ष्यांची उन्हाळ्याच्या दिवसात पाण्यासाठी होणारी भटकंती पाहता जलपात्र वाटप, सामान्य रुग्णालयात पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान, दिवाळीला गोरगरीब लोकांना मिठाई व कपडे वाटप, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण असे अनेक उपक्रम वर्षभर राबवले जातात. या कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेतली जात असून देविदास शर्मा यांना इंडियन एक्सलेंट अवॉर्ड, भारत गौरव सर्वोच्च सामान्य पुरस्कार, भारत राज्य भूषण पुरस्कार, महाराष्ट्र राज्य भूषण पुरस्कार, महाराष्ट्र राज्य बहुजन रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल व नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस जाहीर झाल्याबद्दल पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता हनुमान गणेशोत्सव मंडळ सतीफैल येथे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर साहेब यांच्या हस्ते देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांचा शाल व पुष्पगुच्छ तसेच बुके देऊन सत्कार करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांनी सुद्धा देविदास शर्मा यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी हनुमान व्यायाम मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत रेठेकर, सचिव ॲडव्होकेट अमोल अंधारे, मराठा सेवा मंडळ सचिव गणेश भाऊ जाधव, राम मिश्रा, प्रमोद शेठ अग्रवाल, हनुमान गणेश.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.